शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री शंकर वरुटे साहेब, कुर्डू, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. सरांचा फार्म हाऊस आहे आणि कंपाऊंडला महोगणी सहा सहा फुटाला लावायची आहे. ह्या हिशोबानं मोहगणीचं लोडिंग चाललं आहे, बघू शकतो आपण. महोगणी जर म्हटलं तर हे झाड कंपाऊंडसाठी, जसं आता आपण मागील व्हिडिओमध्ये कोनोकार्पस बघितला, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आता सहा सहा फुटाला जे आपण सिमेंटचे पोल लावतो आहे ते न लावता आपण सजीव कंपाऊंड आणि जे झाड भवितव्यात विकलं जाणार आहे असं हे महोगणी झाड, आफ्रिकन महोगणी, ज्या झाडाला फांदी नसते, फक्त पानं असतात आणि सरळ वाढतं. अगदी एका वर्षात हे वीस ते बावीस फुटापर्यंत रोप वाढतं. जर ज्या शेती करायला ज्या लोकांना वेळ नाही अशा लोकांनी शेतीमध्ये महोगणी लागवड जर केली तर आपल्याला भवितव्यात एक बारा वर्षामध्ये झाडापासून उत्पादन चांगलं मिळत जाणार आहे. तर हे आजचं जे लोडिंग पाहतोय आपण महोगणी लागवड, तर ह्याविषयी आता माहिती घेणार आहोत. महोगणी लागवड जर म्हटलं तर प्लॉट केला तर नऊ बाय नऊवरती एकरामध्ये साडेसहाशे रोपं लावायचे आहेत. जंगली झाड असल्यामुळे ज्याला देखभाल करायची गरज नाही असं मोहगणीचं झाड आहे. कीड रोग पडत नाही आणि जंगली झाड असल्यामुळे फास्ट वाढ होत्या. तर मोहगणीच्या झाडाला जर आपण साधारण एका वर्षामध्ये वीस ते बावीस फूट उंची होत्या, दोन वर्षात उंची पूर्ण होते आणि फांदी नसल्यामुळे वसप होत नाही. मोहगणीच्या एका झाडाचं उत्पादनाचा विचार केला तर सरासरी पंधरा ते अठरा घनफूट लाकूड मिळतं आहे बारा वर्षामध्ये आणि हजार ते बाराशे रुपयाने घनफूट विकली जाणारी आफ्रिकन महोगणी. ह्यासाठी आपल्याला एकरातून चांगलं उत्पादन म्हटलं तर साठ ते सत्तर लाख रुपये बारा वर्षामध्ये उत्पादन हे आपल्याला मोहगणीचं मिळत असतं. महोगणी एकदा लागवड केली तर इतर पिकासारखी याला देखरेखीची गरज नाही. झाड सरळ वाढत असल्यामुळे वसप होत नाही. कंपाऊंडला आपण महोगणी जर लावली तर आपल्याला सहा सहा फुटाला लावायची आहे आणि प्लॉटमध्ये नऊ बाय नऊवरती लावायची आहे, जेणेकरून आपल्याला कंपाऊंड चांगलं होईल. जे सिमेंटचा पोल लावला तर तो पोल तीन वर्षानंतर तारा गंजल्या की पडतो. त्यापेक्षा सजीव कंपाऊंड जर आपण मोहगणीच लावलं तर आपल्याला भवितव्यात चांगलं उत्पादन असणारी जात, त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे आपल्याला मिळत असतं. आता मोहगणीचं बरेच डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शेती भरपूर आहे, आईवडील वयस्कर असतात, त्यांना शेती करण्यासाठी पडीक ठेवण्यापेक्षा मोहगणीची लागवड केली तर दहा बारा वर्षामध्ये न देखभाल करता सरासरी दहा बारा हजार रुपयाला झाड जरी विकलं तरी भवितव्यात एक चांगलं उत्पादनाचं साधन आणि एकदा लावून सोडल्यानंतर याला परत बघायची गरज नाही असं हे महोगणी झाड आहे. तर आपण शेतीचं कंपाऊंड असू दे किंवा मोहगणीची शेतीची लागवड जरी केली तरी आपल्याला उत्पादनही मिळत असतं.
खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, अशा प्रकारचे लोडिंग श्री शंकर वरोटे साहेब, कुर्डू, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूरसाठी सरांनी कोनोकार्पसबरोबरच महोगणी घेतलेली आहे. बघू शकतोय. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर ते बाजूला ठेवा, रोप बाजूला ठेवा, ते ठेवा तिकडे, हिशोबातला आहे, बाजूला ठेवा, खाली ठेवता ते. इकडे इकडे घे, इकडे घे, इकडे मागे ठेव. स्वतः आपल्या देखरेखीखाली अशा प्रकारचं लोडिंग असते. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना, ह्या योजनेसाठी आपल्याला अनुदान घेता येते आणि सर्व शेतकऱ्यांना बुकिंगनंतर घरपोच सेवा देणारी अशी ही कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेली अशी आपली नर्सरी. आज नर्सरीचा इतिहास जर बघितला तर अडीचशे कामगार आहेत आणि चाळीस कोटीचा टर्नओव्हर आहे. पाच वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. बऱ्याच शेतकरी बंधूंना अशा प्रकारचं आपण जे नियोजन देत असतो, कंपाऊंडसाठी महोगणी, कोनोकार्पस असेल. महोगणी शेती म्हटलं तर बिना देखरेखीची, एकदा लावून सोडलं तर त्याला परत बघायची गरज नाही आणि कीड रोग नसल्यामुळे, फांदी नसल्यामुळे झाडं सरळ वाढतात. अशा प्रकारचे लोडिंग. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आफ्रिकन महोगणी लोडिंग सहा सात दोन हजार चोवीसचं लोडिंग. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाकडामध्ये आफ्रिकन महोगणी बाजारामध्ये चांगली किंमत असणारी आणि कंपाऊंडसाठी, अरे झाड ब झाड ब कंपाऊंडसाठी वापरात येणारे असं हे बिना देखरेखीचं पीक महोगणी लागवड. दोन वर्षाची रोपं तीन किलोच्या बॅगमध्ये. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.